नशिराबाद येथे हरिभक्त परायण रविकिरण महाराज यांचे कीर्तन संपन्न. जळगाव तालुक्यातील नशिराबाद येथील श्री भवानी नगर येथील श्री साईबाबा मंदिर उत्सव समिती व श्री साईमुद्रा ग्रुपने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या हरी कीर्तनात हरिभक्त परायण रविकिरण महाराज यांनी अहिराणी भाषेतून निरूपण केले. यावेळी नशिराबाद, बेळी, निमगाव, सुनसगाव, तरसोद, कडगाव, जळगाव खुर्द या परिसरातून भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, नशिराबाद.
दयाची या तोडी दया छत्रपतीच्या चरण कमळे साष्टांग.
रूप पाहता.